मित्रांनो, बऱ्याच बाजार समित्यामध्ये हळदीची आवक जरी कमी झालेली असली तरी हळदीला भाव कमी अधिक प्रमाणात चांगला म्हणा किंवा खराब म्हणा असा चालूच आहे. तर काही बाजार समित्यामध्ये हळदीची आवक अजूनसुद्धा चांगल्या प्रकारची दिसून येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीची किती आवक झाली, भाववाढ किती लागलेला आहे, सर्वसाधारण भाव किती आहे त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन दिसत आहे त्याला दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या यूट्यूबवर बघायला मिळतील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे 2205 क्विंटलची आजची आवक आहे. तर त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 16,825 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो 14,000 भाव तर 16,000 भाव, म्हणजे 14,000 रुपये भाव चालू होता, त्यानंतर लगेचच 16,000 रुपये म्हणजे जवळपास 17,000च्या जवळपासच भाव लागलेला आहे. तर जास्तीत जास्त भाव हा 16,825 रुपये लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 15,580 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो वाशिम बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर आवक झाली आहे 4500 क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 16,100 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 14,700 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा मित्रांनो कमी अधिक प्रमाणात जर तुमची हळद चांगल्या प्रकारची असेल तर तुम्हाला 15,000 रुपये भाव लागू शकतो, कारण की 14,700 तर सर्वसाधारण भाव आहे. पण तुमची हळद जर चांगल्या प्रकारची असेल, तुम्हाला वाटत असेल तर हळदीला चांगला भाव लागू शकतो. तर तुमच्या हळदीला हा भाव हा 15 ते 16,000च्या दरम्यान लागू शकतो. त्यानंतर जिंतूर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर त्यामध्ये आवक झाली आहे फक्त आणि फक्त 119 क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 16,050 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 15,350 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर सर्वात शेवटीची बाजार समिती ती म्हणजे लोहा बाजार समिती, ज्याच्यामध्ये राजापुरी हळदीची आवक होत असते, तीमध्ये 18 क्विंटलची आवक झाली आहे आजची आणि त्यामध्ये 16,900 रुपये एवढा भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 14,751 रुपये एवढा लागलेला आहे. तर मित्रांनो लोहा बाजार समितीमध्ये राजापुरी हळदीची, जसं सांगलीलासुद्धा राजापुरी हळदीची आवक होत असते तशी लोहा बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारची म्हणलं तर राजापुरी हळदीची आवक होत असते. त्यामध्ये राजापुरी हळदीलासुद्धा लोहा बाजार समितीमध्ये जास्त प्रमाणात का नाही पण थोड्या प्रमाणात जे जशी आपली ही सेलम वगैरे हळद असते त्या प्रकारचाच भाव राजापुरी हळदीला लागलेला आहे लोहा बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो अशाच प्रकारचे शेतीविषयक चालू घडामोडी असो किंवा असे कोणतेही अपडेट असो शेतीविषयक, त्याविषयीची तुम्हाला सर्वात अगोदर माहिती हवी असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.